नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करू. सुनील आणि मी, मी म्हणजे अविनाश, आमची मैत्री कॉलेजच्या पहिल्या वर्षापासूनची. आम्ही दोघं एकाच डिपार्टमेंटमध्ये, पण सुनील घरचा थोडा सोज्वळ आणि मी थोडा बिनधास्त. सुनीलच्या घरी मी अनेकदा गेलो होतो, पण एक दिवस त्याच्या बहिणीची खरी ओळख झाली आणि तिथूनच सुरू झाला एक भावनिक आणि एक वासनात्मक प्रवास. सुनीलची बहीण कावेरी आधी फारशी बोलत नव्हती. एकदा त्याच्या घरी दिवाळीच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. सगळे घरात गोडधोड, सजावट आणि गोंधळ चाललेला. कावेरी त्यावेळी गुलाबी साडी घालून आली होती. तिने हसून "नमस्कार दादा" म्हटलं आणि माझ्या पाठीवर एक हलकी थाप दिली. त्या क्षणी जे काही मनात हललं ते मी शब्दात सांगू शकत नव्हतो. त्या दिवशी कावेरीचा तो हलकासा स्पर्श अजूनही अंगावर रेंगाळत होता. मी एकदम भानावर आलो, पण चेहऱ्यावर कसलीही भावना न दाखवता फक्त हसलो. "कावेरी, अविनाश माझा खूप जवळचा मित्र आहे, अगदी घरचा एक सदस्य आहे," सुनील म्हणाला. कावेरीने माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात खूप काही होतं. एक सोज्वळपणा, पण कुठेतरी आत खोलवर एक चमक, जिचं मला तेव्हाच काहीसं भान आलं. "छान आहे. मग अविनाश दादा, आता आमचं दिवाळीचं जेवण चुकवायचं नाही हां," ती हसून म्हणाली. मी त्या हास्यात हरवून गेलो. तिचं बोलणं अगदी साधं होतं, पण काहीसं खूप खास वाटत होतं. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा सुनीलच्या घरी गेलो. तेव्हा आई-बाबा बाहेर गेले होते आणि घरात फक्त कावेरी होती. मी दरवाजात उभा होतो आणि ती किचनमधून बाहेर आली. "अरे तू? सुनील नाही आहे घरात. तो थोड्या वेळात येईल, पण तू बस, मी चहा घेऊन येते." मी ओथंबलेल्या मनाने एका कोपऱ्यात बसलो. तिच्या हालचालीमध्ये एक गोडपणा होता. तिचं लांब केस मागे सरकवणं, चहा करताना नकळत माझ्याकडे बघणं आणि मग नकळत स्मितहास्य. "अविनाश दादा, साखर थोडीशी जास्त टाकली चहात, चालेल? माझ्यासाठी साखर तू टाकलीस म्हणजे चहा गोडच होईल," मी बोलून गेलो. हे मी जरा जास्तच बोललो का, असा विचार क्षणभर झाला, पण तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं. त्या भेटीपासून आमच्यात नकळत एक ओढ निर्माण झाली. सुनीलला न कळू देता आम्ही अधूनमधून बोलायला लागलो. सुरुवातीला फोनवर, मग चॅटवर. सगळं अगदी साधं, पण भावनांनी भरलेलं.
तुला भेटल्यावर काहीतरी वेगळं वाटतं अविनाश दादा, एके दिवशी तिने मेसेज केला. मलाही कावेरी, पण हे योग्य आहे का? मी लिहिलं. माहीत नाही, पण मन अडत नाही ना? ते वाक्य मनात खोलवर घुसलं. खरंच, मन काहीच ऐकत नव्हतं. जुलै महिना सुरू झाला होता. सुनीलने मला अचानक फोन केला, अविनाश, मी पुण्याला तीन दिवसासाठी जातोय. घर रिकामं नको वाटायला म्हणून तू येऊन राहतोस का थोडा वेळ? मी लगेच होकार दिला. संधीच होती, पण हेतू अजून फक्त मित्रासाठी मदत असाच होता. किमान वरवर. मी संध्याकाळी पोचलो. कावेरी दरवाजात होती. पावसाच्या सरी मागून उगवलेली होती ती. सुनील गेला आणि तू आलास, ती म्हणाली. मित्र आहे ना तुझा भाऊ, म्हणून आलो. हं, पण कुणीतरी अजून एक कारण असू शकतं, नाही का? मी तिच्या डोळ्यात पाहिलं. काही क्षण शांततेत गेले. मग अचानक पाऊस कोसळायला लागला. आम्ही दोघं टेरेसवर गेलो. ती पावसात भिजत उभी होती. केस ओले होऊन गळ्याभोवती चिटकले होते. तिचं अंग टिमकत होतं. माझं मनसुद्धा. कावेरी, थंडी वाजेल, ये खाली. माझं मन थांबत नाही अविनाश. तू समजतोयस का मला? मी जवळ गेलो. पावसाचे थेंब तिच्या गालावरून माझ्या हातावर पडले. नकळत माझा हात तिच्या गालाला स्पर्शून गेला. त्या रात्री आम्ही फारसं बोललो नाही, पण ती जवळ होती आणि ते पुरेसं होतं. किचनमध्ये ती जेवण करत होती आणि मी फक्त तिचं निरीक्षण करत होतो. काय पाहतोस इतकं? मी म्हणालो. तुला. ती शांत हसली. असंच पाहणं सुरू राहिलं तर कुणीतरी अडेल. मीच अडेन सगळ्यांना. हे शब्द माझ्याही नकळत बाहेर आले. तिने काहीच उत्तर दिलं नाही, पण तिच्या डोळ्यातला विश्वास खूप काही बोलून गेला. रात्री उशिरा लाईट गेली. मी हॉलमध्ये झोपायला गेलो होतो. ती टॉर्च घेऊन आली. भीतोस का? तिने विचारलं. नाही, पण तू आलीस म्हणजे भीतीही गोड वाटते. कधी कधी गडद अंधारात खरं काही उलगडतं, ती म्हणाली. तेवढ्यात ती माझ्या अगदी जवळ आली. तिचा हात माझ्या हातावर. दोघांचा श्वास आता समोर. मला तिच्या ओठांचा ऊब जाणवत होता. पण मी थांबलो. कावेरी, हे चुकीचं आहे का? माझ्या नजरेत नाही. तू. मी काहीच बोललो नाही, पण डोळे बोलले. आणि तिचे होठ माझ्यावर अलगद स्पर्शून गेले.
तो स्पर्श निव्वळ शारीरिक नव्हता, तो एक भावनिक मोहर होता. पुढच्या दिवशी सुनील परत आला. आम्ही दोघं एकदम सामान्य वागलो, पण आत एक नवं नातं तयार झालं होतं. आम्ही एकमेकांशी नजरेनं बोलत होतो, शब्दाशिवाय. त्याच रात्री मला तिचा एक मेसेज आला. हे जे सुरू आहे त्याला नाव नाही अजून, पण आहे, खूप आहे. मी उत्तर दिलं, असंच असू दे, नावाशिवाय, पण आपण एकमेकांचे राहूया. सुनील परतल्यावर वातावरण पूर्ववत झालं होतं, पण माझ्या आणि कावेरीच्या नजरा अजूनही एकमेकांना शोधत होत्या. कधी तिचं एखादं हसणं, कधी मी कपातून पाणी घेताना तिचा स्पर्श, ही सगळी क्षणचित्र मनात कोरली जात होती. एकदा संध्याकाळी मी आणि सुनील दोघं कॉलेजच्या काही कामासाठी बाहेर पडलो. तेव्हा कावेरीने मला व्हॉट्सअपवर एक फोटो पाठवला. तिचा सेल्फी, पण बाथरूम मिररसमोरचा. थोडा धुंद आणि भिजलेल्या केसात. हे तुला सांगायचं होतं की मी तुझ्यासाठी सजते. ती वाक्य वाचून हृदयात धडधड सुरू झाली. मी लगेच रिप्लाय दिला, मग एकदा प्रत्यक्ष बघू दे ना, सजलेली, फक्त माझ्यासाठी. दुसऱ्या दिवशी सुनीलचा चेहरा काहीसा गंभीर वाटत होता. तो म्हणाला, अविनाश, तुला एक विचारू का? मी म्हणालो, विचार ना. कावेरी आणि तुझ्यात काही वेगळं आहे का? मला थोडं विचित्र वाटतं हल्ली. माझं काळीज क्षणभर थांबलं, पण चेहऱ्यावर काहीच न दाखवता मी म्हणालो, वेडा आहेस का? ती तुझी बहीण आहे आणि माझ्यासाठी सुद्धा. कधी ती चौकटी ओलांडू शकतो का? तो हसला, माफ कर, पण तूच म्हणतोस ना, कधी कधी मन ऐकत नाही. तो वाक्य त्याने जसं टाकून दिलं, तसं ते मनात खोल रुंजी घालू लागलं. त्या रात्री आम्ही दोघं एकमेकापासून फार लांब राहू शकत नव्हतो. कावेरीने सुनीलच्या झोपल्यानंतर मला मेसेज केला, बाल्कनीत ये थोडा वेळ. मी गप्पच उठलो. तिथे ती उभी होती, निळ्या झोपायच्या टी शर्टमध्ये, केस मोकळे आणि चेहऱ्यावर एक अव्यक्त ओढ. तू आलास? वाट पाहत होते. मी थांबू शकत नाही कावेरी. तू समजतेस का हे सगळं? माझ्याही मनाला तुझ्याशिवाय शांतता मिळत नाही. त्या क्षणी तिचा हात हातात घेतला. माझ्या बोटांनी तिची बोटं घट्ट पकडली, जणू काही ते नातं अबाधित ठेवायचं. मग तिच्या कपाळावर एक हळू चुंबन. तो क्षण अबोल होता, पण पूर्ण प्रेमाचा.
पावसाळा अजूनही थांबायचं नाव घेत नव्हता. एक दिवस सुनील कुठल्या तरी सेमिनारसाठी बाहेर गेला. मी घरी होतो. कावेरी माझ्यापाशी आली. ती झपाटल्यासारखी वाटत होती. अविनाश, आज माझा संयम सुटतोय. मला तुझी गरज आहे. मी काही बोललो नाही. फक्त तिला मिठीत घेतलं. तिचा स्पर्श, तिची धडधड, माझा आवेग सगळं एका क्षणात विलीन झालं. आम्ही त्या दिवशी एकमेकांमध्ये हरवून गेलो. नकळत वासना आणि प्रेमाच्या दरम्यान एक अनाम बंध निर्माण झाला. तो दिवस ओलसर आठवणीसारखा मनात साठून राहिला. त्या रात्रीनंतर काहीसं बदललं होतं. आमचं नातं आता केवळ नजरेचं किंवा चुकार क्षणांचं उरलं नव्हतं. आम्ही एकमेकांच्या आयुष्यात खोलवर रुजायला लागलो होतो. अविनाश, आता मी मागे वळून पाहू शकत नाही. कावेरी म्हणाली. कधीच मागे वळू नकोस. पण हे सगळं सावरायला आपल्याला तसं वागावं लागेल. सुनीललाही काही समजलं तर त्याच्या बहिणीच्या प्रेमात पडल्याचं त्याला समजेल आणि तो तुझ्यापेक्षा कुणावर विश्वास ठेवेल? मी हसलो, पण आतून थोडा हादरलो. हे नातं कितीही सुंदर असलं तरी सावरून चालावं लागणार होतं. त्या दिवशी सकाळी सुनीलने मला थेट विचारलं, तुम्ही दोघं एकत्र खूप वेळ घालवता. काहीतरी बदललंय. कावेरी मोठी झाली आहे अविनाश. तिचं स्वतःचं विश्व आहे आता. आपण फक्त पाहत राहतो. खरं आहे, पण काही वेळा ती तुला पाहताना तिच्या डोळ्यात वेगळं काहीतरी दिसतं मला. मी गप्प झालो. आतून घाबरलो, पण एकाच वेळी अभिमानही वाटला. कावेरीने माझ्यावर एवढा विश्वास ठेवते की तिच्या डोळ्यात तो स्पष्ट दिसतो. एक दिवस कावेरीने बोलून दाखवलं, अविनाश, जर आईबाबांना हे सगळं कळलं तर? कळेल तेव्हा कळेल, पण तू माझी आहेस हे मी बदलू देणार नाही. पण हे समाजाला चालेल का? समाज आमच्यासोबत झोपत नाही, प्रेम करत नाही, आठवणी साठवत नाही. तो फक्त बघतो आणि बोलतो. आपण मात्र जगत असतो. ती माझ्या कुशीत आली. मी तिचा चेहरा हातात धरला. तिच्या ओठांवरून एक नजाकतभरं चुंबन घेतलं. हे प्रेम फक्त शरीरावर नव्हे, तर आत्म्यावर उमटत होतं.
एक रात्री आम्ही एकत्र होतो. सुनील रात्रीच्या वेळी घरी उशिरा यायचा. कावेरीने हलक्याच पावलांनी दार बंद केले आणि माझ्या कुशीत आली. आज काही नको विचार करायचा अविनाश. आज फक्त आपण आहोत. मी तिचे कपाळावर ओठ टेकवले. तिने माझी शर्टची बटणं एक एक करत उघडायला सुरुवात केली. माझे हात तिच्या पाठीवरून फिरू लागले. तो एक पूर्ण रात्रीचा प्रवास होता. स्पर्श, श्वास, धडधड आणि प्रेमाचा प्रत्येक थेंब जणू आपल्या शरीरात सांचत होता. त्या रात्री आम्ही दोघं एक झालो. केवळ शरीरानं नव्हे, तर आत्म्यानं. त्या रात्रीचा स्पर्श अजून अंगावर होता. पण दुसऱ्या दिवशी सकाळपासून एक विचित्र शांतता होती. कावेरी माझ्यासमोर आली, पण तिच्या चेहऱ्यावर विचारांचे सावट. अविनाश, काही वेळा वाटतं आपण हे थांबवलं पाहिजे. कावेरी, काय झालं? माझ्या मनात एक आवाज आहे जो म्हणतो की आपण चुकीचं करतोय. पण दुसरा आवाज म्हणतो, तू माझं खरं सुख आहेस. मी तिचे दोन्ही हात हातात घेतले. कधीकधी चुकीच्या वाटा खऱ्या प्रेमाला घेऊन जातात. आणि मी मी तुझ्याविना अपूर्ण आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ते गालावर येण्याआधी मी ओठांनी टिपलं. त्या आठवड्यात सुनील जरा जास्त शांत राहू लागला. एक संध्याकाळ जेवताना तो म्हणाला, कावेरी, तुझं वागणं बदललंय. तुझं मन कुणा दुसऱ्याशी आहे का? कावेरीने चमकून माझ्याकडे पाहिलं, पण मी तिला डोळ्यांनी शांत राहायला सांगितलं. नाही रे भाऊ, कॉलेजमध्ये खूप गडबड चालू आहे, त्यामुळे थोडी अस्वस्थ वाटते. सुनीलने मान डोलावली, पण त्याचे डोळे अजून संशयी होते. मी जाणत होतो, हे नातं आता फार काळ लपून ठेवता येणार नाही. एक दिवस सुनील अचानक माझ्यापाशी आला. अविनाश, मी ठरवलंय, कावेरीचं लग्न पाहिजे त्या मुलाशी ठरवतो. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी जबरदस्तीने हसत म्हणालो, असं अचानक? तिचं वय झालंय आणि घरच्यांनीही आता आग्रह धरला आहे. मी काही सुचवेन असं ठरवलंय.
त्या रात्री मी कावेरीला हे सांगितलं. ती हादरली. माझ्या कुशीत येऊन फक्त एकच वाक्य बोलली, मी कुणाशीही लग्न करीन, पण तू माझ्या मनातून कधीच जात नाहीस. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनीलने मला कॉल केला. त्याचं बोलणं थेट होतं. तू आणि कावेरी, तुमच्यात काही आहे का? मी गप्प झालो. काही क्षणांनी उत्तर दिलं, हो, आणि ते फक्त क्षणिक आकर्षण नाही. मी तिला खरं प्रेम करतो. काही क्षण सुनील शांत राहिला. मी आधीच शंका घेत होतो, पण तुला माहीत आहे का, तिच्या डोळ्यात जे प्रेम दिसायचं ते फक्त तुझ्यासाठीच होतं. मग? मी तिचा भाऊ आहे अविनाश, पण तुझा मित्रसुद्धा आहे. जर तू तिच्यावर खरं प्रेम करतोस तर मी विरोध करणार नाही. पण एकच अट, तिचा आदर आणि विश्वास कधीच हरू नकोस. माझ्या डोळ्यातून अश्रू आले. तो क्षण आयुष्यभर लक्षात राहणारा होता. सुनीलच्या स्वीकारानंतर थोडं धाडस आलं, पण अजून सगळ्यात मोठा टप्पा उरला होता, कावेरीच्या आईवडिलांना हे सगळं सांगण्याचा. कावेरीचं हृदय धडधडत होतं. तिने माझा हात घट्ट धरला. आपण दोघं बोलू अविनाश. आईबाबा तुझ्यावर विश्वास ठेवतात. त्या दिवशी आम्ही दोघं बसलो आणि सगळं सांगितलं. किती दिवसापासून एकामेकासोबत आहोत, कसं नातं नकळत सुरू झालं आणि आता फक्त प्रेम नाही तर एकामेकाशिवाय अपूर्णत्व वाटतं. त्यांनी थोडा वेळ शांततेत घेतला. मग कावेरीची आई म्हणाली, सुनीलने आधीच काहीसं सांगितलं होतं, पण अविनाश, तू खरंच आमच्या लेकीचं आयुष्य आनंदी ठेवशील का? मी म्हणालो, प्रेम करणं सोपं असतं, पण तिला जपणं हे माझं वचन आहे. कावेरी आणि माझं नातं आता उघड झालं होतं. पण गाव, शेजारी, नातेवाईक सगळ्यांना याचं आश्चर्य आणि काहींना विरोध वाटत होता. मित्राच्या बहिणीवर प्रेम आणि इतका वेळ लपून ठेवलं. हे सगळं ऐकून कावेरी थोडी हलली. आपण काही चुकीचं केलं का अविनाश? जर प्रेम करणं चूक असेल तर सगळेच गुन्हेगार असतील. पण मी तुझ्या प्रेमासाठी कोणतीही लाज न घेऊन उभा राहीन. त्या दिवशी मी ज्या ठिकाणी लोकांनी कुजबूज केल्या होत्या तिथे उभा राहिलो आणि स्पष्टपणे सांगितलं, हो, मी सुनीलच्या बहिणीवर प्रेम करतो आणि तिचं आयुष्य पूर्णपणे माझं आहे. ते ऐकून कावेरी अश्रू ढाळत माझ्या मिठीत आली. एक सकाळ सुनीलने आम्हाला मंदिरात बोलावलं.
आज तुमचं नातं मी देवासमोर मान्य करतो. मी आणि कावेरी दोघं आश्चर्यचकित झालो. सुनील आमच्यासोबत आला. त्याने माझा हात कावेरीच्या हातात दिला. माझ्या बहिणीचं प्रेम कोणाकडं द्यायचं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं होतं. आणि तू ते पात्र ठरलास अविनाश. कावेरीने साडी नेसलेली, गजरा केसात, कपाळावर छोटं कुंकू, एक नवी नवरी वाटत होती. त्या मंदिरात त्या फुलाच्या साक्षीने आम्ही एकमेकांच्या हातात हात दिले. आयुष्यभरासाठी लग्नाची तयारी सुरू झाली. पण आम्ही दोघांनी एक निर्णय घेतला, संपूर्ण समाजासमोर एकदा पुन्हा उभं राहायचं. जिथून सुरू झालं तिथेच सगळं बोलायचं. कॉलेजमध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतला, प्रेमाचं सत्य या नावाने. कावेरीने स्टेजवर उभं राहून सांगितलं, हा अविनाश माझा भाऊसारखा मित्र असलेल्या व्यक्तीचा मित्र होता, पण आज तो माझं आयुष्य आहे. आणि मी म्हणालो, कधी कधी आयुष्यात न कळत जे काही घडतं तेच खरं प्रेम असतं. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि त्या दिवशी आम्ही फक्त एक प्रेमकथा नाही, तर एक साक्षात उदाहरण झालो. तो दिवस जसा स्वप्नात असावा. कावेरी लाल साडीत, नजरेत ओल आणि ओठावर हलकी थरथर. मी तिच्या अगदी समोर तिच्या स्वप्नांचा राजा बनून सात फेऱ्यात प्रत्येक फेरा नव्या वचनात प्रतीक होता. कावेरीच्या डोळ्यात मी पाहिलं, त्या प्रत्येक वचनात ती माझा आत्मा समजून चालली होती. शेवटी तिने माझ्या गळ्यात हार घातला आणि तिच्या कपाळावर मी कुंकू भरलं. ती क्षणभर थांबली आणि कुजबजली, आता तू माझ्या शरीरात नाही तर श्वासात आहेस. रात्रीचा तो क्षण, शांतता, मंद प्रकाश, सुगंधी गजऱ्याची चाहूल. कावेरी हलक्या पावलाने खोलीत आली. तिच्या साडीचा पदर उंगळत होता. केस हलक्याच मोकळ्या. ती समोर बसली, लाजून पण स्पष्ट, आज तू मला पूर्णपणे जाणणार आहेस अविनाश, फक्त शरीराने नाही तर आत्म्याने. मी तिच्या हाताच्या प्रत्येक बोटावर ओठ टेकवत तिच्या लाजेच्या मर्यादा हलक्या हाताने ओलांडत गेलो. ती माझ्या कुशीत आली आणि आपल्यातलं अंतर न मिटवता एक नवा प्रवास सुरू केला.
त्या रात्री आम्ही शरीर नव्हे तर आत्मा उघड केला. प्रत्येक स्पर्शात वीज होती. कावेरीच्या नखांनी माझ्या पाठीवर काढलेली रेषा, तिच्या ओठांनी दिलेले लांब चुंबन, माझ्या छातीतून उमटणारा धडधडणारा आवाज. ती म्हणाली, वासना ही फक्त हाव नसते, ती आपल्या प्रेमाचं मूर्त रूप असते अविनाश. मी तिच्या अंगावर ओठ टेकवले. गाल, मान, खांदे, तिच्या कमरेला धरून तिला उचललं आणि हळुवारपणे पलंगावर टेकवलं. ते एक नृत्य होतं, देहाचं, प्रेमाचं, समर्पणाचं. तिच्या श्वासांच्या गतीने माझं हृदय नांदत होतं. त्या रात्री आमची देहाची भाषा प्रेमाचा साक्षात्कार होती. सकाळी कावेरी माझ्या शेजारी शांत झोपली होती. मी तिच्या केसातून हात फिरवत म्हणालो, तू माझी पत्नी आहेस, पण त्यापेक्षा आधी तू माझं घर आहेस. ती डोळे उघडून म्हणाली, तू माझं स्वप्न होतास आणि आता तू माझं वास्तव आहेस. त्या क्षणी आम्ही एकमेकांना शेवटचं वचन दिलं, हे नातं फक्त जन्मापुरतं नाही, पुढच्या जन्मातसुद्धा तुझविना मी अपूर्ण असेन. मित्रांनो, आजची कथा आपल्याला आवडली असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.